जुनी संस्कृती आहे, मातीपासून बनवलेलं आहे. एवढंच की कलर आहे.
कलर आहे. हा सेट घेतला का संपूर्ण संपूर्ण?
हो, सेटच घेतला.
काय वाटतं तुम्हाला, जग बदललं तसं ते खणाचं ताट पण बदललं?
नाही, मला खूप छान वाटतंय, भारी वाटतंय.
सध्या मकर संक्रांती हा सण मोठ्या उत्साहात आणि भक्तिभावाने केला जातोय. महिलांचे खास करून टेंभुर्णीच्या या बाजार मैदानामध्ये खण घेण्यासाठी झुंबड उडाली असून सध्या ज्या महिला आहेत त्या खण घेण्यासाठी आहेत आणि महिला मोठ्या उत्साहानं हा मकर संक्रांतीचा सण पारंपरिक पद्धतीने सध्या केला जातोय. त्यामध्ये हळदी कुंकू असेल किंवा वाणाचं साहित्य असेल, हे घेण्यासाठी मात्र टेंभुर्णीतील जो बाजार आहे या ठिकाणी महिलांची अशा प्रकारे सध्या गर्दी आपल्यास पाहायला मिळत आहे. कशाची भाजी? चाकवत. कशाला लागते भाजी?
संक्रांत.
संक्रांत.
भोगीसाठी लागते ना.
कशा आहेत बांगड्या?
लय स्वस्त, 100 रुपये, 80 रुपये, 70 रुपये.
डझन? बर.
एका खणाची किंमत बारक्याची आहे 30 रुपये, मोठ्याची 70 रुपये आहे. ग्राहकाची चांगली हे होते, प्रतिसाद चांगला आहे. पहिले आता आमचे सासरे होते तेव्हापासून चालू आहे बघा. आजपर्यंत झाले एक 4 दिवस झाले चालू आहेत.
मी खण घ्यायला इथं मार्केटमध्ये आलेले आहे.
काय वाटलं तुम्हाला पहिल्यांदा मकर संक्रांती सण आणि आता या सणामध्ये काय बदल झालाय का?
आहे असंच आहे पारंपरिक.
त्या काळामध्ये मकर संक्रांती आणि आताची संक्रांती यामध्ये काय फरक आहे?
आम्ही चालवत पहिले होते तेच आम्ही चालवतोय आता. मकर संक्रांतीच्या सर्वांना शुभेच्छा.
कुंभार यांची सोन आणि लोक आम्ही परंपरा ह्यांच्याकडेच खण घेतो, विक्री करतो आणि परंपरा आमची हा हीच आहे, चालू आहे. आम्ही माग पुढे व्यवस्थित सगळे व्यवसाय करतो आणि मकर संक्रांतीमुळे आम्ही इथं आलेलो आहे खण खरेदी करायसाठी, हळद कुंकू खण.
तुमच्या काळामध्ये मकर
मकर संक्रांत हाय अशीच आहे, आम्ही असंच परंपरा चालू ठेवलेले आहे.
खणाचा भाव काय सध्या?
खणाचा भाव 70-40. हळदी कुंकू सगळं एकाच ठिकाणी इथं घेऊन आम्ही चाललेलो आहे.
संक्रांतीचा सण हा आपला म्हणजे कसं महिलांचा पारंपरिक सण आहे आणि मोठ्या उत्साहात महिला कसं साजरा करत आहे आणि त्याच्यासाठी आम्ही खण घेण्यासाठी बाजारात आलेली आहे.
अब्बा अब्बे के हाथे जब से बहुत दिन हो गया, 100 साल हो गया है.
क्या बेच रहे हो?
हल्दी कुकू पान, पान भी बेचते, हल्दी कुकू बेचते. ये है वो चलाना पड़ता है.
हाँ.
कैसा दिया हल्दी कुंकू, कैसा दिया?
हल्दी कुकू 40 रुपये पाव किलो.
वनिता धनाजी ढोबळे. जग बदललं तसंच खणही बदलले. हे, जुनी संस्कृती आहे, मातीपासून बनवलेलं आहे. एवढंच की कलर आहे.
कलर आहे. हा सेट घेतला का संपूर्ण संपूर्ण?
हो, सेटच घेतला.
काय वाटतं तुम्हाला, जग बदललं तसं ते खणाचं ताट पण बदललं?
नाही, मला खूप छान वाटतंय, भारी वाटतंय, आकर्षक वाटतंय असं. हो.